नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत झणझणीत आणि चटकदार असा मटन रसा. ना वाटण ना घाटण, टोटली 20 ते 25 मिनिटात बनेल हे मटन. बॅचलर लोकांसाठीही हा व्हिडिओ फार उपयुक्त असा आहे. शिवाय कमीत कमी मसाल्यात कशासोबतही खाऊ शकता, चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबतही अगदी सोप्या पद्धतीने. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी एक अर्धा किलो एवढे मटण घेतले आहे. मटण जास्त कोवळेही घेऊ नये किंवा जास्त निबरही मटण घेऊ नये. मटण असं मध्यंतर घ्यायचं. तर ते कसं ओळखायचं, तर थोडंसं फिक्कट गुलाबी रंगावर असतं असं मटण घ्यायचं. हे मटण खायलाही फार स्वाद असं लागतं. आणि मटण घेताना असा थोडासा चापचा भागही घ्यायचा, यात मांस आणि हाडाचा भाग समप्रमाणात असतं. मटण जास्त नरमच घेऊ नये, तर थोडाफार हाडाचा भागही घ्यायचा. म्हणजे काय, हाडाचा भाग शिजल्यावर त्याचा अर्क उतरतो आणि रश्श्याला चांगली चव येते. जशी की वाडवडिलांची म्हण आहे, भाजी खायची काडकीची आणि मटण खायचं हाडकाचं. आणि महत्त्वाचं म्हणजे शक्य होत असेल तर बकरीचे मटण टाळायचे आणि बोकड्याचेच मटण घ्यायचे, बोकडच घ्यायचे मटणात. तर इथे मी 2 चमचा एवढी हळद घातली आणि अर्धा चमचा मीठ घातले. हळद थोडीशी जास्त घातली. कुठलाही मांसाहार पदार्थाला हळद जर जास्त वापरली तर तो पदार्थ निर्जंतुक होतो. म्हणून मांसाहारामध्ये मच्छी, मटण जे काही असेल त्यात हळदीचा थोडासा जास्तच वापर करायचा. तर मी 2 ते 2.5 चमचा एवढी हळद घालून आणि मीठ घालून मिक्स करून घेतलं. हवं तर तुम्ही 1 ते 2 थेंब लिंबाच्या रसाचेही घालू शकता किंवा किसलेले अद्रकही. तर इथे आपल्याला जास्त तासन तास मुरवायची नाही आहे, तर अगदी कांदा चिरेपर्यंतच मी मटण मुरवून झाकण ठेवून 5 मिनटं बाजूला ठेवले. तोपर्यंत इथे कांदे चिरून घेऊया. तर अर्धा किलो मटणासाठी मी इथे 3 मोठे कांदे घेतले आहेत, साल काढून घेतले आणि धुवून पुसून घेतले. कांदा जुना होता, थोडंसं काळं होतं म्हणून धुवून घेतले आणि अशा फोडी करून आता कांदा चिरून घेते. लहान कांदे असतील, लहान मोठे तर 4 कांदे घेऊ शकता, अगदीच मोठे कांदे असतील तर 2 मोठे कांदे अर्धा किलो मटणासाठी घेऊ शकता. आणि एक मध्यम आकाराचा असा एक टोमॅटो घेतला आहे, चिरून घेतला आणि मुठभर चिरलेली कोथिंबीर घेतली. आता सर्व चिरण्याचे साहित्य तयार करून घेतलं. गॅसवर आता टोप ठेवून घेतला. यात घालूया तेल. तेल गरम झाल्यानंतर यात चिरलेला कांदा घालूयात आणि कांदा थोडासा गुलाबी रंगावर परतवून घेऊयात. जास्त अगदीच लालसर कांदा करायचा नाहीये, थोडासा रंग बदलला कांद्याचा, गुलाबी रंग आला की यात किसलेले आले घालूयात. अर्धा इंच आलं मी असं किसून घातलं आणि एकदा पुन्हा मस्त परतवून परतवून घेऊयात. छान असा आल्याचा सुगंध येतोय कांद्यात, तेव्हा यात मुरलेलं मटण घालूयात, हळद मीठ लावलेलं मटण घालूयात. एक 5 ते 10 मिनटंच मटण हळद मिठात मुरत होतं, पटकन हे मटण होतं.
फक्त शिजायलाच वेळ लागतो. जर कुकरला लावत असाल तर एक 10-12-15 मिनटात मटण शिजून होतो आणि टोटली हे मटन रस्सा एक 20 ते 25 मिनटात तयार होतो. तर इथे मी टोपातच शिजवून घेणार आहे, म्हणून मस्त हे मटण कांदामध्ये परतवून परतवून घेतलं. तेल कांदे चांगलं मटण परतवल्यानंतर आता यात चिरलेला टोमॅटो घातला आणि टोमॅटो मऊ पडेपर्यंत एकसारखं मटण मस्त हलवत राहायचं आहे, चांगलं उलटपालट करायचं आहे. मस्त मटण अजून परतवून घेतलं आणि यात घालूया आता थोडीशी चिरलेली कोथिंबीर आणि कोथिंबीरही चांगली मिक्स करून घेऊयात. पुन्हा 1 ते 2 मिनटासाठी मस्त असं हे परतवून परतवून घेऊयात. यातील पाणी आपण चांगलं निथळून घेतलं म्हणजे अजिबात मटणाचा उग्र किंवा वशट वास येत नाही. आणि मटण तोपर्यंत परतवायचं की जोपर्यंत यातील अंगाचं पाणी आटत नाही, थोडंसं करपल्यासारखं होत नाही टोपाला, तोपर्यंत मस्त असं परतवत परतवत राहायचं आहे. आणि परतून झाल्यानंतर आता गॅस मी मंद आचेवर केला आहे आणि यावर खोलगट असा ताट ठेवून यात 1 ते 1.5 ग्लास एवढं पाणी घातलं. आता पाणी गरम झालं, झाकण काढून घेऊयात. तर हे पहा, मटणाला स्वतःचं अंगाचं पाणी अजून सुटलं आहे. आपण एकदा पुन्हा मिक्स करून घेऊयात. आणि झाकण काढून घेतल्यानंतर गॅस मी मोठ्या आचेवर केला आणि मोठ्या आचेवर करून चांगलं हे अजून उलटपालट करायचं. तोपर्यंत उलटपालट करायचं की हे जे स्वतःचं अंगचं पाणी दिसतंय मटणाचं, हे पहा, हे कमी होईपर्यंत एकसारखं हे मस्त असं उलटपालट करायचं आहे. तर आता तुम्ही पाहू शकता मटण मस्त असं कोरडंच झालं आहे. हे पहा, सर्व मटणाचं अंगाचं पाणी आटून घेतलं. आता फक्त तेलच शिल्लक आहे, तेव्हा घालायचं यात ताटावरचं हे गरम पाणी. याने काय होतं की मटणाचा अजिबात उग्र आणि वशाट वास येत नाही. लहान मुलंसुद्धा आवडीने पितात आणि ज्येष्ठ नागरिकांसाठीही अगदी उत्तम असा हा सूप होतो, तेवढाच टेस्टी लागतो. आता मला हा सूप थोडासा कमी वाटतोय म्हणून मी अजून यावर झाकण ठेवले, खोलगट असा ताट ठेवला आणि ताटात बसेल इतपत पाणी घातलं. आता हे पाणी पुन्हा गरम होऊन आपण टोपात टाकूयात आणि सूप वाढवून घेऊयात. तर अशी पद्धत मी एक 2 ते 3 वेळा करणार आहे. मला जेवढा सूप हवा आहे तेवढा वाढवून घेईल. तर अजून ताटावरचं गरम पाणी टाकून घेतलं. तर हे पहा, पाणी घातल्यावर सुद्धा मस्त आत्ताच हा सूप घट्टसर दिसतोय. हे पहा, मस्त असा हा सूप अगदी पिवळा धम आणि घट्टसर आहे. आत्ताच अजून मटण शिजले नाही तरी तुम्ही पाहू शकता. आणि तेवढाच हा सूप चटकदार आणि चविष्ट असा आहे. यावर अजून थोडीशी उकळीत कोथिंबीर घालूयात, एकदा मिसळून घेऊयात. आणि आता मात्र आपण गॅस मंद आचेवर करूयात आणि यावर झाकण ठेवूयात. असा ताट ठेवायचा की कुठूनही वाफ जाणार नाही आणि मंद आच करून एक 10 ते 15 मिनिटात हे मटण उलतं, पटकन असं मटण शिजतं. टोटली 20 ते 25 मिनिटात हा मटण रस्सा बनवून तयार होतो. तर आता इथे मसाले घेतले. मटण शिजते तोपर्यंत इथे मी आले लसूण पेस्ट करून घेतली. तर 2 चमचे एवढे आले लसूण पेस्ट किंवा ताजे ताजेही आले लसूण ठेचून घेऊ शकता.
सोबतच इथे 1 ते 1.5 चमचा एवढी लाल मिरची पावडर घेतली, 1 ते 1.5 चमचा एवढी धनेपूड आणि अर्धा चमचा एवढी जिरे पावडर घेतली. सोबतच अर्धा ते पाऊण चमचा एवढा गरम मसाला किंवा कुठलाही साठवणीचा मसाला घेऊ शकता. त्याचबरोबर 2 तमालपत्र आणि चवीनुसार मीठ, मुठभर अशी कोथिंबीर. तर एवढेच मसाले आपल्याला ह्या मटण रस्स्याला लागणार आहेत, तरीसुद्धा खूप मस्त अशी चव येते. तर आता मटणही इकडे आपले शिजले. तर हे पहा, गॅस मी बंद केला. एकदा हलवून घेऊयात. तर हे पहा किती दाटसर असा हा मटण सूप झाला आहे आपला. अगदी टेस्टी आणि चविष्ट असा हा मटण सूप लागतो. एकदा या पद्धतीने तुम्ही मटण शिजवून बघा, अगदी चविष्ट हा मटण सूप होतो. आता मटण शिजलं किंवा नाही पाहूयात. तर हे पहा, मटणाच्या एका फोडीत मी चमचा रोवला तर मटणची फोड अगदी चमचा रोवताच वेगळी होते. मटण मस्त असे शिजले आहे आणि सूपही एकदम दाटसर आणि चविष्ट असा झाला आहे. पिवळा धम मटणाचा सूप निघाला आहे. तर मटण आपले मस्त शिजले आहे. आता गॅसवर मी कढाई ठेवून घेतली किंवा तुम्ही त्याच टोपातलं मटण एखाद भांड्यात काढून त्यातच तुम्ही बघारणी किंवा फोडणी देऊ शकता. तर इथे मी कढाई ठेवून घेतली, यात घातलं आवश्यकतेनुसार तेल किंवा मोठा पाव चमचा एवढे तेल घातले एक अर्धा किलो मटणासाठी. आणि तेल गरम झाल्यानंतर आले लसूण पेस्ट घातली आणि मस्त असं लालसर रंग येईपर्यंत आले लसूण पेस्ट परतवून परतवून घ्यायची. आणि आता लसणाचाही थोडासा रंग बदलत आला आहे, तेव्हा घालूया यात लाल मिरची पावडर. गॅस आता मंद आचेवर केला आहे. लाल तिखट घातल्यावर धनेपूड, सोबतच घालूया जिरेपूड, गरम मसाला. हळद तर आपण आधीच जास्त घातली म्हणून मी आता हळद घातली नाही. थोडासा सूप घातला मटणाचा आणि 2 चमचे एवढ्या मटणाचा सूप घालून मस्त असं हे परतवून परतवून घेऊयात. आता गॅस मध्यम आचेवर करायचा किंवा मंद आचेवरच ठेवू शकता आणि मस्त असं हे परतवून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. फोडणीतच थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि चांगलं मंद आचेवर परतल्यानंतर तेल सुटेपर्यंत परतवून घेतल्यावर आत्ता यात घालूया शिजवलेले मटण. मटण सूप आणि मटणच्या फोडी मी सर्वच यात एकदाच सर्व घातले, हे पहा. आणि गॅस मात्र आता मध्यम ते मोठ्या आचेवर करायचा आणि एकदा सर्व हे मिक्स करून घेऊयात. चांगलं मिसळून घेतल्यानंतर आता ज्या टोपात मी मटण शिजवून घेतले होते त्या टोपात थोडंसं पाणी घातलं आणि ते पाणी यात आता ॲड करूयात.
तर हे पहा, एवढाच रस्सा असा वाढवून घेतला मी. हवं तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून हा रस्सा वाढवू शकता. तर एक 3 ते 4 लोकांसाठी एवढा रस्सा मला पुरेसा आहे. गॅस मध्यम ते मंद आचेवर करून एकदा पहिली उकळी फुटली की आता चवीनुसार मीठ घालूयात. आपण आधीही मीठ वापरले होते मटण शिजायला, म्हणून अंदाजाने आणि बेताने मीठ घालायचे. एकदा मिक्स करून घेतलं. एकदा ढवळल्यानंतर आता एक मस्त खळखळ उकळी येऊ द्यायची आणि चांगली उकळी फुटल्यानंतर गॅस पुन्हा मंद आचेवर करून एखाद मिनटं हे मटण असंच उकळू देऊयात मंद आचेवर. तर आपण कुठेही कांदा खोबरं भाजले नाही, काहीही वाटण घाटण केले नाही, तरीही हा रस्सा मस्त असा दाटसर आणि एकदम याला छान तवंगा आला आहे. तेवढाच हा मटण रस्सा टेस्टीसुद्धा आहे. तर खूप स्वाद असा हा मटण रस्सा लागतो. कुठलंही आपण वाटण घाटण घातलं नाही, अगदी मटणाची चव याला आहे रश्श्यात. फार छान आणि टेस्टी असा हा मटण रस्सा लागतो. आता वरून घातली भरपूर चिरलेली कोथिंबीर आणि गरमागरम मटण सर्व करूयात. तर खूप छान आणि टेस्टी असा हा मटण रस्सा झाला आहे. एकदा या पद्धतीने करून पहा. अगदी सोप्या पद्धतीने झटपट, ना वाटण ना घाटण, टोटली 20 ते 25 मिनिटात बनलं हे मटण. तर तुम्ही पाहिलं, आपण काहीही वाटण घाटण केलं नाही तरीसुद्धा घट्टसर आणि दाटसर असा हा मटण रस्सा झाला आहे. चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबतही खाऊ शकतो, एवढाच टेस्टी असा लागतो हा मटण रस्सा. किंवा तुम्ही फुलकाही बनवून घेऊ शकता किंवा चपातीही बनवून घेऊ शकता. तर मी इथे चपातीला तेल नाही लावलं, तर बिना तेलाच्या चपातीसोबत हा मटण रस्सा खूप छान लागतो. जे भाकरी खात नसेल त्यांनी अशी बिना तेलाची चपाती बनवायची घडीची आणि त्यासोबतही हा मटण रस्सा फार टेस्टी लागतो. बाजरीची भाकरीसोबतही आपण चुरूनही खाऊ शकतो, तेवढाच मस्त असा हा रस्सा झाला आहे. मटणाची फोडही अगदी टेस्टी. तर हे पहा, आतपर्यंत मटण रस्सा मटणाच्या फोडीत मुरला आहे आणि मस्त अशी मटण शिजले आहे. कुठेही तुम्हाला रबरासारखं वाटत नाही. अगदी सोप्या पद्धतीने झटपट. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.